भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, ओ ताई ओ काकी ओ दादा ओ काका भाजी घ्या भाजी, अशा चिमुकल्यांच्या आरोळ्यांनी साटेली भेडशी केंद्र शाळेतील गावठी बाजारात रंगत आली. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच दैनंदिन जीवनातील व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावे या उद्देशाने जिल्हा परिषद केंद्र शाळा साटेली भेडशीत गावठी बाजार भरवण्यात आला. त्याला ग्रामस्थांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाला. चिमुकल्यांच्या बाजारात वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे पालेभाजी, गावठी अंडी, केळी, केळीचे बोंड, मोड काढलेले कडधान्य, कणकीचे कोंब, निरफणस, घरगुती खाद्यपदार्थ अशा दुकानांचा समावेश होता. ग्रामस्थांनी मुलांच्या या उपक्रमाचे कौतुक करत विविध खाद्यपदार्थांची खरेदी केली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पूनम पालव व शाळेतील इतर शिक्षक वर्गाने देखील राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी माजी उपसभापती श्रीमती सुनंदा धरणे, केंद्रप्रमुख श्री नाईक, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पूनम पालव, पत्रकार प्रभाकर धुरी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, हसीना शेख व पालक वर्ग, प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. Pratik Rane, Kokan live breaking, Dodamarg.
अंडी आणली ना, पण माझा आज उपवास आहे. उकडलेली आहेत. गावठी हळद मला फ्रीमध्ये मिळाली एवढी.